लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष vishnubhawkasbe यांच्या आदेशानुसार प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे, शिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण खंडागळे, राज्य संपर्क प्रमुख केशव लोखंडे, जिल्हाध्यक्ष संजय कदम, जिल्हा उपाध्यक्ष राहुल म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान माळशिरस कार्यकारिणी निवडण्यात आली आहे. यावेळेस तालुका युवक अध्यक्ष पदी खंडाळी गावचे नागेश खंडागळे, फादर बॉडीचे तालुका उपाध्यक्ष दादासाहेब साठे, तालुका युवक उपाध्यक्ष दत्तात्रय खंडागळे, शंकरनगर शहर अध्यक्षपदी शहाजी आगाडे यांच्यासह आदी निवड शिक्षण विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक अरुण खंडागळे, जिल्हाध्यक्ष संजय कदम, तालुका अध्यक्ष नवनाथ साठे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळेस राज्य संपर्क प्रमुख केशव लोखंडे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल म्हस्के, विजय अस्वरे, जिल्हा युवक उपाध्यक्ष सुनील साठे, जिल्हा संघटक सतीश साठे, विशाल लोखंडे, विजय खंडागळे यांच्यासह तालुक्यातील लहुजी शक्ती सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेची आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली किंवा पुढील दिशा कशी असेल?
आज लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आदरणीय vishnubhawkasbe यांच्या आदेशानुसार माळशिरस तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय नवाभाऊ साठे यांनी जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी कदम साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित केलेल्या या कार्यकर्ता मीटिंगमध्ये नवनिर्वाचित कार्यकर्त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नुकताच एका मारुती अवघडे नावाच्या युवक अध्यक्षाने या ठिकाणी राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदी तिथं तालुका युवक अध्यक्षपदी नागेश मारुती खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर युवक उपाध्यक्षपदी दत्तात्रय सुरेश खंडागळे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शंकरनगर शाखा अध्यक्षपदी शहाजी माणिक आगाडे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि दादासाहेब जगन्नाथ साठे यांची माळशिरस तालुक्याच्या फादर बॉडीमध्ये उपाध्यक्षपदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. या सर्व नवनिर्वाचित कार्यकर्त्यांचं लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत करून त्यांना पुढील कार्यास या ठिकाणी शुभेच्छा देण्यात येत आहेत. लहुजी शक्ती सेनेच्या लवकरच माळशिरस तालुक्यामध्ये 51 शाखा उघडण्याचं या ठिकाणी नियोजन तालुका अध्यक्ष आदरणीय नवाभाऊ साठे यांनी केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांची लवकरच आम्हाला तारीख मिळणार आहे. ती तारीख मिळाल्यानंतर या ठिकाणी या शाखांच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी डिक्लेअर केलं जाईल. आगामी ज्या गाव येऊ घातलेल्या ज्या काही जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा अकलूज नगर परिषद, माळशिरस नगर परिषद याच्या ज्या निवडणुका आहेत याच्या संदर्भातली लहुजी शक्ती सेनेची काय भूमिका आहे हे त्या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहे. सर्व समाज बांधवांनी एकजुटीनं या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या पाठीमागं राहून लहुजी शक्ती सेनेची ताकद या ठिकाणी समाजाला दाखवून देणं आजची काळाची गरज बनलेली आहे. आणि सर्व समाज बांधव आता सुज्ञ झालेला आहे, त्याला समजू लागलेला आहे आणि इथून पुढं लहुजी शक्ती सेना ही काय चीज आहे हे लवकरच महाराष्ट्राला सुद्धा या ठिकाणी कळेल अशी या ठिकाणी मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं आश्वासित करतो.
त्यावर विश्वास ठेवून माझी तालुका युवक अध्यक्षपदी निवड केली, त्यांचं मी आभार मानतो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शाखावाढीचं काम असेल, समाजाचं काय काम असेल, सर्व कामं मी उत्स्फूर्तपणे करेन.